नमस्कार. 3 जानेवारी म्हणजे krantijyoti savitribai phule ज्यांनी महिलांसाठी संघर्ष केला. आज आपण जे कोणी आहोत, जे काही आहोत, ते फक्त सावित्रीमाईंची कृपा. आणि म्हणूनच आजच्या जयंतीनिमित्त त्यांना मी अभिवादन करते. आणि त्यांनी जो संघर्ष केला तो खऱ्या अर्थानं 1831चा त्यांचा जन्म आणि त्या काळामध्ये महिलांना जे आहे ते कशा पद्धतीनं वागवलं जायचं, अगदी घरातून महिला बाहेर पडायची नाही, शिक्षण ही लांबचीच गोष्ट होती. परंतु ज्योतिबा फुले यांनी सावित्रीमाईंना मार्गदर्शन केलं, सावित्रीमाईंचे ते गुरु बनले आणि सावित्रीमाई फुले या ज्या आहेत यांनी पहिली शाळा जी आहे ती भारतातली महिलांची, मुलींची सुरू केली. मुलींना शिकवायला जेव्हा त्या जायच्या तेव्हा त्यांना विरोध व्हायचा. समाजामध्ये महिलांविषयी, मुलींच्या शिक्षणाविषयी एक वेगळे विचार होते आणि म्हणूनच त्यांना त्या जेव्हा जेव्हा शाळेत जायच्या शिकवायला तेव्हा त्यांना दगड फेकले जायचे, शेणाचे गोळे फेकले जायचे. परंतु सावित्रीमाई कुठेही हटल्या नाहीत. त्या सातत्याने जे आहे त्यांचं काम त्यांनी सुरू ठेवलं. त्या शाळेत जाताना त्यांच्या हातात एक थैली असायची ज्याच्यामध्ये एक साडी असायची की अशा पद्धतीनं कुणी जर शेण फेकलं किंवा चिखल फेकला आणि ती जर साडी घाण झाली तर ती बदलायची, परंतु आपलं काम सुरू ठेवायचं. खरं तर सावित्रीमाईंचा हा जो संघर्ष आहे त्यावेळेचा, त्याच्यामुळं आज जे काही बदल झालेत, आज आपण बघतोय की भारताच्या राष्ट्रपती ज्या आहेत त्या महिला आहेत, आज राज्याच्या मुख्य सचिव ज्या आहेत त्या एक महिला आहेत, मंत्रिमंडळात महिला आहेत आणि अगदी डे आणि नाईट शिफ्ट जिथं केल्या जातात तिथंही समान दर्जाचं काम जे आहे ते महिला करतायत. परंतु तो जो काळ आहे त्यावेळेला जी काही ही संघर्षाची सुरुवात झाली, त्यांना आंदोलन करावं लागलं, दलितांना त्यावेळेला जी काही वागणूक दिली जायची, अगदी त्यांना शिवणंसुद्धा पाप होतं, त्यावेळेला अगदी सर्व जाती धर्मांना समान वागवलं पाहिजे यासाठी सुद्धा सावित्रीमाईंनी जे आहे ते आपण बघितलं असेल की पाऊल उचललं, क्रांतिकारक पाऊल उचललं. आणि आज त्यांनी जो क्रांतिकारक निर्णय त्यावेळेला घेतला त्यामुळं सगळ्या मुली शिकायला लागल्या. आता समाज हळूहळू बदलत चाललाय, समाजाचे विचार बदलत चाललेत. आपल्या मुलीला मोठं केलं पाहिजे, शिकवलं पाहिजे, तीच आपल्या घराची जी आहे मुलासारखीच भक्कम आधार आहे. हा विचार जो आहे तो आता रुजायला लागलाय. पण याची सुरुवात जी आहे ती सावित्रीमाईंच्या संघर्षाच्या इथून झाली आणि सावित्रीमाईंनी केलेला संघर्ष जो आहे याच्यामुळेच आज आमच्यासारख्या अनेक महिला ज्या आहेत त्या समाजामध्ये निर्भीडपणे काम करतायत, त्या आमच्यासाठी आदर्श आहेत, मार्गदर्शक आहेत. आणि म्हणूनच या जयंतीनिमित्त मी सावित्रीमाईंना पुन्हा एकदा अभिवादन करते. आणि त्यांनी तो केलेला, त्यावेळी केलेला जो संघर्ष आहे त्यामुळं आज महिलांना जे आहे ती अनेक ठिकाणी संधी मिळतीये, सोन्याचे दिवस मिळतेत.
मिळत आहेत आणि या संधीचं सोनंसुद्धा आता महिला करायला लागत आहेत. परंतु हे सगळं महिलांचं जे यश आहे ते नक्कीच महिलांच्या वतीनं मी सावित्रीमाईंच्या चरणी अर्पण करते. धन्यवाद.
Thank you.